आदिवासी शेतकरी कष्टकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी नंदुरबार व धुळे जिल्ह्यातून आलेला शेतकरी आदिवासी बांधवांचा बिऱ्हाड मोर्चा हा ओझर आणि आडगावच्या सीमेवर थांबून मुंबईच्या दिशेने रवाना झाला. आडगाव रस्त्यावर आडगाव ओझर दरम्यान असलेल्या मनुदेवी मंदिराच्या पटांगणात हा मोर्चा मुक्कामाला होता. नंतर हा रविवारी 4 वाजेनंतर हा मोर्चा Nashik च्या दिशेने रवाना झाला. त्यानंतर संबंधितांनी नागपूर येथे शिष्टमंडळ बोलणी करत असल्याची माहिती देखील मोर्चाचे प्रमुख असलेले अशफाक कुरेशी यांनी देखील या माध्यमांसमोर बोलताना माहिती दिली आहे.
सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने 7/12/2023 रोजी नंदुरबारपासून पायी बिडार महामोर्चा मुंबईकडे निघालेला आहे. आज आम्ही Nashik च्या जवळ आडगाव नाक्याजवळ थांबलेलो आहोत. या जे प्रशासन आहे यांचं आडमुठी धोरण असल्यामुळे आम्हाला न्याय मिळालेला नाही, त्यामुळे आम्ही पायी बिडार मोर्चा घेऊन निघालेलो आहोत. की वन हक्क कायद्याची अंमलबजावणी व्हावी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव मिळावा, त्याचप्रमाणे जे सरसकट कर्जमुक्ती व्हावी, या अनेक वीज बिल सुद्धा माफ व्हायला पाहिजे, या अनेक 40 मागण्या घेऊन आम्ही निघालेलो आहोत. खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी न्याय मिळत नाही, त्यामुळे आम्ही या देशातले मूळ मालक असताना सुद्धा आमचा अधिकार आम्हाला मिळत नाही, त्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं.
हा मोर्चा नंदुरबार ते मुंबई मंत्रालयावर पायी बिडार महामोर्चा निघालेला आहे. जवळजवळ 432 किलोमीटरचं हे अंतर आहे आणि आम्ही आज या ओझर आणि आडगावच्या मध्ये मनुदेवी माता ग्राउंडवरती मुक्कामी थांबलेलो आहेत. आमचे शिष्टमंडळ हे नागपूरला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बोलवलेलं आहे. त्या उपमुख्यमंत्र्यांची चर्चा काय झाली याचा निर्णय ते आल्यानंतर शिष्टमंडळ आम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर आमच्या पुढील भूमिका ही ठरणार आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की जे दुष्काळ तालुके जाहीर झालेले नाही आहेत ते तालुके दुष्काळ जाहीर करावेत आणि दुष्काळाचा निधी मिळावा. मागील 2018 साली दुष्काळ झाला, त्याचा निधी अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही. तो देखील 13,600 रुपयाप्रमाणे तो निधी देखील आम्हाला मिळायला पाहिजे. प्रत्येकाला 2 पुरावे ग्राह्य धरून वन हक्क कायद्यानुसार त्याचा सातबारा मिळावा, कारण वन हक्क कायद्याला 13/12/2005 पासून तर आजपर्यंत 17 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि या 17 वर्षात एकाही आदिवासीला मालकी हक्काचा सातबारा मिळालेला नाही आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळत नाही, शेतकऱ्यांच्या वीज बिलासह सरसकट कर्जमुक्ती व्हावी, शेतकऱ्यांना रोजगार मिळावा, मजुरांना रोजगार मिळावा, या अशा विविध मागण्यांसाठी आम्ही पायी बिडार मोर्चा हा काढलेला आहे.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील आडगाव ते ओझर दरम्यान असल्यामुळे मंदिर परिसरात हा महामोर्चा दाखल झाला होता. त्याचबरोबर मोर्चा धुळे तसेच नंदुरबार जिल्ह्यातील सुमारे 10,000हून अधिक आदिवासी बांधव या शेतकरी यामध्ये सहभागी झाले. यावेळी आडगाव व Nashik ग्रामीण पोलिसांनी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चोख बंदोबस्त ठेवला होता. आडगाव मनुदेवी मंदिरापासून ते Nashik च्या पाथर्डी फाटा या दरम्यान जसा मोर्चा मार्गस्थ होईल त्या मार्गाने एकेरी वाहतूक करण्याचं नियोजन देखील पोलिसांच्या माध्यमातून केलं गेलं होतं. त्यामुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक पोलीस बंदोबस्त देखील दिसून आला होता. यावेळी हा मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना झाला असून Nashik पासून हा मोर्चा आता मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याचं देखील पाहायला मिळालंय. Jagar Jansthanसाठी योगेश सगर, निफाड.